इथं दूध तापाय ठेवलं आहे. संध्याकाळचे आता 6 वाजलेले आहेत. चहा थोडा लेट झाला आमचा आज. तुम्हाला गार लागते काय हो?
हो, थंडी वाजते.
अरे, दूध वर गेलं. हिडिओ ना बघा, असं असं होतं, इतकं सोपं नाही व्हिडिओ काढायचा म्हणजे. काम वाढून ठेवलं आहे या दुधाने. आता मला गॅस साफ करायचा. आता चहा पितो, मग हे साफ स्वच्छ करतो. तुम्हाला बोलून माझं दूध वर गेलं.
आता काय करणार मी? मी काय गॅसवर एक बसलेलो आहे?
हा.
मी गॅस चालू केलाय काय आता?
जाऊ द्या, चला मग आता काय. अगं, तुला लय गार लागते काय? आमच्या आकाला मस्ती हुडहुडी भरली आज. टाइम जरा हुकला याचा. आज 6 वाजले चहा प्यायला. होय आका? हा.
चुकून दे आता, काय पुन्हा जास्त करायचा.
मग काय, तुमच्या हिड्या मला दूध वर गेलं.
कसं गेलं? जास्त चोरटी गॅस.
बारीक केला काय माहिती, ते गेलं फासफास वर दूध. चला जाऊ द्या मग काय आता. आणू काय चहा?
हा ना.
हो ना, ते काय करते?
काय नाही.
तोंड हातपाय तोंड धुलं होय. चला, आता चहा प्यायचा आहे आपल्याला. चला, हे बघू शकता, मस्त आता हे मी स्वच्छ केलेलं आहे. चला, आता चहा उकळलाय आणि मस्त चहा घेऊ. चहा, चहा घे. हा का? पी आता चहा. चहा प्यायला बोलव सगळ्यांना आपल्या.
हा, बोलू की या चहा प्यायला.
तुमचा झाला का म्हणा चहा?
झालं का चहा पाणी तुमचं? नसलं झालं तर या.
हा.
आम्हाला आलाय बघा चहा.
हा, पी आता. जरा चहा. चहा प्यायला बोला आमच्या युट्यूब फॅमिलीला.
या, चहा प्यायला या.
भाजी निसती की.
कुठली?
मेथीची आणली की पाहुण्याने आता.
हा हो का, मस्त अशी हिरवीगार अशी मेथीची भाजी आणली या.
हो का, कसली आहे हो का.
तुम्हाला आका मेथीची भाजी दाखवणार छान करून चुलीवर चरचरीत. होय आका?
लय भारी मेथीची भाजी.
हा, रक्त वाढतं ना मेथीच्या भाजीनी पण. चांगली असते पौष्टिक मेथीची भाजी. केसांसाठी पण चांगली असते मेथीची भाजी. आज छान आका तुम्हाला मेथीची भाजी दाखवणार आहे. आता आम्ही निवडून घेतो आहे ना का?
हा.
अशी मस्त स्वच्छ करून घेतो आता.
निसून काढली भाजी आता आणलेली.
निवडली का का भाजी?
काय निवडली.
बा कसे आकाने भाजी निवडली हो का, लुसलुशीत भाजी. आता करून दाखवती का?
करायची की आता.
आता आका तुम्हाला छान भाजी दाखवणार हिरवीगार अशी मेथीची बनवून.
आता करायची या.
चला, आता आपण मस्त अशी भाजी करू आता, आहे का नाही का? चला, आमच्या मस्त अशा ज्वारीच्या भाकरी चालल्यात मस्त चुलीवरती. मग नंतर आका तुम्हाला मस्त अशी भाजी दाखवणार आहे करून. बघू शकता मस्त अशा भाकरी.
हातात धरून वर हे का काय?
छान भाकरी करायच्या, मग मेथीची भाजी बनवायची. चुलीवरच्या भाकरी खूप छान लागतात. मस्त कडक अशा हारावरती भाजायच्या, खरपूस लागतात भाकरी. तिथं आका बसली चुली पुढं शेकायला. मस्त भाजी ही निवडली मेथीची. वर आलो, चूल पेटवली. छान आता अशा भाकरी करतोय आम्ही. जाऊ द्या आता, लागतील जरा त्याला. बघा कशा भाकरी ते. छान मस्त असं बघा.
नाही, मी खाल्ले करतो माझे.
बोलताना बघ.
थांब ना, पसती अजून भाकर.
त्याला हातात कवर घेऊन बस.
कर बघा आता. आता मस्त मेथीची भाजी करायची. तवा चांगला तापलाय तिथं आता. इथनं असं जर भाकरी झाल्या तर आता आपल्याला मस्त मेथीची भाजी करायची. तर लसूण सोललाय तिथं, मिरची मी चिरती बारीक आता थोडी तर टाकायला आपल्याला.
कोणची गेम देतो?
होय का?
लई इझी गेम आहे.
तुमचं झालं कसं आहे बघा.
तुमचा झाला का स्वयंपाक? आमचा चालू आहे. आम्ही करतोय अजून. भाकरी झाल्या, आता भाजी नीट केली. आता मिरची कापून त्यात टाकायची, लसूण मिरची फोडणी टाकायची.
मेथीची भाजी होय.
मेथीची भाजी ताजी.
सीझन चालू आहे मेथीच्या भाजीचा, तुम्ही पण करून खावा मेथीची भाजी.
काय करायचंय?
आता मिरची टाकायची.
थांब, तेल टाकू दे आधी, मिरची टाकते.
सोड.
दीदी, ते दिसते का?
दिसतंय.
दुसरे.
तेल टाकलंय छान आता.
दुसरे.
तेल टाकून घेतलंय, आता मिरची टाकायची.
बस.
हा, ते तर म्हणाले यार.
आता
असे म्हणजे प्लांट्स बतायचे का?
आता मिरची लसूण टाकली चांगलं आता.
चालेल.
भाजून दे, भाजून दे.
आता मेथीची भाजी टाकून घेऊ. बसते का एवढी?
खाली बसल्यावर बस, खाली होत नाही, सांडण लागत नाही.
खाली बसते. छान आता मेथीची भाजी करणार आहे आम्ही.
हां.
वांग्याची भाजी करणार आता. मीठ टाकायचं.
मीठ टाकते म्हणजे पाण्यात पाणी जाते.
हा, मीठ टाकून घेऊ भाजी.
बस आता मस्त मेथीची भाजी झाली आता. आता मस्त मिरची लसूण टाकून चांगली फोडणी दिली आता भाजीला आपण. चांगली परतून घ्यायची. लोखंडी तव्यातच करायची मेथीची भाजी चांगली लागते. चांगलं असतं होय.
चांगली भाजी होती बघा असल्या लोखंडी
मग इथे ना सांगायचं कुठे
चांगलं असतं
ते वांगी चिरते तवर.
तव्यात भाजी केली असं करीत जा, चांगली असते शरीराला. लोखंडी तव्यातलं सगळंच करीत जा, भाकरी करीत जा, भाज्या करीत जा.
मस्त त्याला हे सुटली आता, पाणी सुटले चांगलं आटून देऊ त्याला आता तोपर्यंत आपण.
पाणी सुटलं त्याचं पाणी
मेथीची भाजी झाली, एकच घास झाला काय ग. आता आपल्याला वांग करायचंय. इथं आता आपण कढई ठेवून घेतली, तेल टाकून घेऊ.
देऊ का? त्यात काय वाट
थोडी जिरी मोहरी टाकून घेतली आपण फोडणीला. आता
वांग भरायचं का?
आता टाकून घेता थोडा इकडे दाखव. ते असं वांग भरून घेतले आता. आता आपल्या ह्यात टाकून घ्यायचं वांग मसाल्यात. असं चांगलं परतून घेऊ आपण मसाला ह्याच्यातला. मसाला नाही ते बी टाकून घ्यायचं.
दोनला तीनला
पाणी टाकून शिजायला.
करू आता. पोरं तुझी वांग खाता कशात नाही करते.
मस्त आता वांग्याला उकळी आणायची छान बारीक ह्याच्यावर हरवणं गॅस ते ही ठेवायची भाजी, म्हणजे तरी उतरूस तर रशी झाले आपल्या. मस्त मेथीची भाजी केली. वांग शिजलं की आम्ही जेवणार आहे, मग जेवताना बघू. चला आता खळा खळा उकळायला लागले होय का कालवण.
उकळले लवकर.
चला आता वांग शिजते छान.
कुठली वांग्याला बघा कसं हराव शिजत आहे बघा. हो का हराव शिजत आहे बघा.
आता शिजत आले वांग्याची भाजी, आता जेवण करायचं. सगळेजण या जेवाय, संगत बसू.
या तुम्ही पण जेवायला. आता आम्ही जेवणार आहे छानपैकी, वरच असतं हे का नाही?
तुम्ही बी या, आमची बारकी बाळ बी जेवत्यान. या तुम्ही बी जेवाय पंक्तीला.